अण्वस्त्रांच्या वापराची धमकी ही पाकिस्तानची जुनी सवय आहे. अशा धमक्यांना भारत भीक घालणार नाही, अशी प्रतिक्रिया परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी भारताविरोधात अण्वस्त्रांचा वापर करण्याची धमकी दिल्याचं वृत्त माध्यमांसमोर आलं होतं. त्यावर ही प्रतिक्रिया परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. पाकिस्तानच्या अशा टिप्पण्यांमागे त्यांचा जो बेजबाबदारपणा दिसतो त्याची दखल आंतरराष्ट्रीय समुदायानं घ्यायला हवी, असं सांगत अशा देशाच्या लष्कराच्या हातात अण्वस्त्र असणं किती सुरक्षित आहे याचा विचारही आंतरराष्ट्रीय समुदायानं करायला हवा, असंही भारताच्या निवेदनात म्हटलं आहे. विशेष म्हणजे दोन्ही देशांशी मित्रत्वाचे संबंध असलेल्या तिसऱ्या देशाच्या भूमिकेत हे विधान बोललं गेलं आहे, ही अधिक खेदाची बाब असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. अशा धमक्यांना भारत घाबरणार नाही असं आम्ही आधीच स्पष्ट केलं असून राष्ट्रीय सुरक्षेसाठी भारत आवश्यक ती सर्व पावलं उचलेल, असंही त्यांनी म्हटलं आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी अमेरिकेत फ्लोरिडा इथल्या एका कार्यक्रमात हे विधान केल्याचं वृत्त माध्यमांनी.